नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. मुख्याध्यापक श्री सूर्यकांत बापूराव जाधव यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न. जोगेश्वरी मंगल कार्यालय, मंगळवेढा येथे मंगळवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी माननीय श्री सूर्यकांत बापूराव जाधव, मुख्याध्यापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श प्राथमिक शाळा, ढवळस, तालुका मंगळवेढा यांचा सेवापूर्ती सत्कार समारंभ संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती मंगळवेढ्याचे माननीय श्री हनुमंत कोष्टी साहेब व तसेच प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष शिक्षण समिती सोलापूर माननीय श्री सुरेश पवार गुरुजी, शिक्षण विस्तार अधिकारी बीट मंगळवेढ्याचे माननीय श्री मल्लिकार्जुन अनंतपुरे साहेब, शिक्षण विस्तार अधिकारी बीट मरवडे माननीय डॉक्टर बिभीषण रणदिवे साहेब, उद्योजक माननीय श्री शशिकांत कराळे, केंद्र प्रमुख माननीय श्री चंद्रकांत पाटील साहेब, श्री सुदर्शन शेजाळ, श्री विष्णू धोत्रे, श्री पुरुषोत्तम राठोड आदी मान्यवर उपस्थित होते. व तसेच या कार्यक्रमास केंद्र प्रमुख, सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी ढवळस शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय जाधव गुरुजी हे उद्याच्या एकतीस मेला सेवानिवृत्त होत आहेत आणि त्यानिमित्तानं ढवळस शाळा आणि मित्र परिवाराच्या वतीनं त्यांचा हा सत्काराचा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. हा सोहळा बघितला, अनुभवला आणि माझ्या शेजारी बसलेले धोत्रे साहेब आणि एक दोन वर्षावरती आलेले शेजार साहेब असं म्हणाले की आमचा कार्यक्रम कसा करायचा याची ट्रिक मिळाली. एक अतिशय सुंदर आणि देखणा सोहळा आज या ठिकाणी आपण सगळ्यांनी बघितला, अनुभवला. वास्तविक पाहता विजयसिंह गायकवाड गुरुजी आणि राजेंद्र जाधव सर या दोघांनी खूप सुंदर असं आज दैनिकामध्ये त्यांच्याविषयी लेखन केलंय, मानपत्राचं वाचन केलंय, त्याच्याही मध्ये काय भावना या ठिकाणी व्यक्त झालेली आहेत. आणि त्याच्यापेक्षा अतिशय महत्वाची गोष्ट म्हणजे माझे सहकारी आणि जाधव गुरुजींचे विद्यार्थी शशिकांत कराळे गुरुजी आणि शिक्षक म्हणून सहकारी सोनवणे गुरुजी या दोघांनी जे वेगवेगळ्या सरकोली शाळेमधले प्रसंग सांगितले ते सगळे प्रसंग आपल्या सगळ्याच्यासाठी जाधव गुरुजींच्या व्यक्तिमत्वाचा उलगडा करून देणारे या ठिकाणी नक्की आहेत. जाधव गुरुजींनी अनेक चांगले खेळाडू घडवले हे सगळ्यांना माहिती आहे, पण जाधव गुरुजींनी पन्नास रुपयाचं एकोणीसशे पंच्याण्णव ला दिलेलं बक्षीस आणि त्या बक्षिसाची नोट अजून सुद्धा विद्यार्थ्यांना जपून ठेवल्यानंतर वक्ता म्हणून त्यांना घडवण्यामध्ये दिलेलं योगदान या गोष्टीचं देखील आपल्या सगळ्यांच्या पुढं एक चांगला प्रत्यय या ठिकाणी कराळे सरांच्या भाषणाच्या रूपाने आला. निश्चितपणानं शिक्षक त्याच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचं मोल आणि पुण्य जर कुठलं असेल तर असे विद्यार्थी ज्यावेळेला शिक्षकांच्या बद्दल बोलतात, आज जाधव गुरुजी या ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आहे म्हणून कराळे सर त्यांच्याबद्दल बोलले, त्याच्याबद्दल विशेष काही वेगळं नाही. पण जे शुभ पाटील गुरुजी या ठिकाणी हजर नाहीत, जे देवकते गुरुजी इथं उपस्थित नाहीत, अशा अनेक शिक्षकांच्या देखील आठवणी आज या ठिकाणी त्यांच्या बोलण्यामधून आल्या आणि अशा पद्धतीचं पुण्याईचा संचित घेऊन या ठिकाणी जाधव गुरुजी निवृत्त होत आहेत. सरकोली शाळा असेल, रांजणी असेल, शेलेवाडी, कचरेवाडी, मुंडेवाडी आणि ढवळस या सगळ्या शाळांच्या मध्ये एक आदर्श अशा पद्धतीचं काम करून ते निवृत्त झाले. सरकोलीला जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून निधी आणला आणि क्रीडांगणाचा विकास केला. वेळापूर वेळापूरकर गुरुजी हे नाव जरी ऐकलं तर अतिशय शांत संयमी, कुणाकडं तोंड न बघणारे, म्हणजे मान उचलून न बघणारी माणसं, पण ते सुद्धा गुरगुरायला लागले. हे कराळे सरांनी सांगितल्यानंतर निश्चितपणानं जाधव गुरुजींच्या सहवासामध्ये आलेला माणूस कशा पद्धतीने काम करतो हे सगळ्यांनी मिळून बघितलं. आणि म्हणून
बाप माणूस म्हणून आणि जगाचा एक शिक्षक पोशिंदा म्हणून जाधव गुरुजींनी इमानीद्वारे पार पडलेली जबाबदारी या तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्राला एक दिशा निर्माण करून देईल, यामध्ये तिळमात्र शंका असण्याचं कारण मुळीच नाहीये. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सन्माननीय जाधव सरांना मी विनंती करतो की आपण झालेल्या सत्काराला आपल्या मनोगतातून या ठिकाणी उत्तर द्यावं. सन्माननीय श्री जाधव सर, आपल्या सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात वरती, सर्वांना विनंती आहे, दोन्ही हात वरती जोरात एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या सन्माननीय जाधव सरांसाठी.
आज या माझ्या जीवनातील अतिउच्च अशा सोहळ्यासाठी लाभलेले माननीय आदरणीय म्हणण्यापेक्षा माझ्या जीवनातले वंदनीय व्यक्तिमत्व आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष कोष्टी साहेब, सतत आम्हाला तेजाचा दिवा समोर धरून उजेडाची वाट दाखवणारे डॉक्टर रणवे साहेब, सर्व केंद्र प्रमुख आणि डी एड पासून अगदी रांजणीला असताना स्टाफ मेंबर म्हणून जे आज महाराष्ट्र राज्य परिषदेचे विभागीय अधिकारी आहेत कल्याणराव शिंदे, आणि सर्व व्यासपीठावरील मान्यवर, समोर बसलेले वडीलधारी मंडळी, सर्व शिक्षक बंधू भगिनी, विविध घटकातून आलेले पालक वर्ग की ज्यांचे ज्या ज्या शाळेवर गेलो, ज्या ज्या गावामध्ये सेवा केली त्या प्रत्येक गावात पावला पावलाला आशीर्वाद मिळाले असा सर्व गावातील म्हणजे सरकुलीचे हरिनारायण भोसले आहेत, त्यांच्या वडिलांचं खरं आम्हाला मार्गदर्शन मिळालं, नोकरीत कसं वागावं आणि जीवनात कसं जगावं. नारायण भोसले गुरुजी म्हणून आम्हाला सरकुलला स्टाफ मेंबर, वरिष्ठ शिक्षक, खरं तर तारुण्य हे तारुण्यच असतं आणि आपल्याला माहित आहे सगळीच त्या तारुण्यातनं गेलोय, तरुण रक्त कसं असतंय. आणि थोडासा माझा स्वभाव एकेरी आणि रागीट. डीएडला जाताना मनात शंकेचे पाल असायचे, साहेब मला मास्तरकी परवडती का नाही, भांडखोराकडे खेळाडू असल्यामुळे. परंतु पंढरपूरचे ऋषितुल्य तेलंग गुरुजी मुख्याध्यापक आणि वडीलधारी म्हणून आम्हाला पावलोपावली मार्गदर्शन करणारे नारायण गुरुजी, असं सगळं त्यांना नावानं ओळखायचे, नारायण गुरु आदरानं. आणि जिथं जिथं अशा पद्धतीनं आता चालू शाळेमध्ये पाच वर्षे सेवा करत असताना रामाच्या पाठीशी लक्ष्मण बंधू जसा उभा राहतो तसं शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माजी अध्यक्ष पंपूशेठ मोरे हे त्या पद्धतीनं पाठीशी उभे राहिले. प्रत्येक ठिकाणी प्रेरणा. आणि मला एक शंका यायची बरं का, ते माझ्याकडून शिकतात की मी त्यांच्याकडून शिकतो. मी एखाद्या गरीब विद्यार्थ्याला काहीतरी थोडस मन हळवाय काहीतरी द्यायची भावना व्यक्त केली तर कुठल्याही कार्यक्रमात गेले की त्यांचे दोन पाऊल माझ्या पुढे असायचे. पहिलीचा विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा दिवस, नवीन दाखल झाले मुलं किती आहेत, नऊ आहेत, दहा आहेत, अकरा आहेत. त्या दिवशी त्या अध्यक्षांनी खिशात हात घातला आणि अकरा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासाठी देणगी दिलेली आहे. खेळात किती दोन संघ तीन संघ तालुक्यात आले, प्रत्येक संघाला माझे हजार रुपये. म्हणजे अशा पद्धतीनं पैसे दिले म्हणजे पाठीशी नाही. ज्या ज्या वेळेला माझे शिक्षक बांधव आम्ही एक विचारानं होतो, एक विचार असेल तर घर पुढे जातं तसं शाळा पुढे जाते. एकटा ब्रह्मदेव आला तरी बदल होत नाही, मग एकटा जाधव गुरुजी काय काय. सरकुली शाळेमध्ये अठरा वर्षे सेवा करताना दादासाहेब देवकते हे डीएड पासून परत अकरा वर्षे सेवेत स्टाफ मेंबर म्हणून एक अतिशय मोलाचा आधारस्तंभ मला लाभला आणि म्हणून आम्ही तिथं प्रगती करू शकतो. तिथं मुंडेवाडीचे दोन पाटील गुरुजी आपल्या मंगळ तालुक्यात होते, मरवडीचे मासाळ गुरुजी होते. तिथून शेलेवाडीत गेल्यानंतरही असेच विलास बारेला आपले सध्या कचरेवाडी मुख्याध्यापक खांडेकर गुरुजी यांनी, बाळासाहेब अवताडे सर या सगळ्यांचं असंच सहकार्य लाभ आहे.
आणि कोणीतरी आपल्या पाठीशी आहे म्हटलं, बघा आपणाला सुद्धा मी सगळ्याला म्हणणार कसलाही साप असू दे मग मारणार, काठी हातात घेणार पण धाडच होत नव्हतं, पण पाठी बघा हान म्हणणारा दिसलं की मग दोन टोलीच्या अशी मंडळी मला पाठीमाग लाभत गेली आणि मी पुढे झेप घेत गेलो. आणि जाईल त्या शाळेमध्ये जाईल तिथल्या पालकांचा, इथं दवळेचे माजी सरपंच सुद्धा आलेले बाबासाहेब पाटील, त्यानंतर बरेचसे ग्रामस्थ आणि ज्या ज्ञान मंदिरामध्ये ज्यांना आम्ही खरं दैवत म्हणतो, सदोतीस वर्षे ज्यांची आम्ही पूजा केली, ते विद्यार्थी विद्यार्थिनी स्वतः टमटम करून या ठिकाणी माझ्यावर प्रेम व्यक्त कराय. पहिल्यांदा त्या दैवतांना माझा प्रणाम. त्या परिसरातील बरेचसे पालक, बरेचशा भगिनी, त्यानंतर ज्या ज्या हायस्कूलचे संबंध खेळामुळे आले, माशनूर शाळेच्या शिक्षक असतील, जयंत पवार सारखे असतील, राजेंद्र जाधव सारखे दादाजी हायस्कूलचे असतील, आणखी त्यांचा स्टाफ आहे. जिथे तिथे क्रीडा क्षेत्रामुळं खेड्यातल्या सुद्धा मग डोनस असेल, आर्मी असेल, अशा हायस्कूलचे संबंध आलेले सगळे संबंधित आतापर्यंत सहकार्य करणारे प्रत्येक शाळेतले आशीर्वाद रूपी पालक आलेल्या सर्वांचं मी मनपूर्वक जाधव परिवारातर्फे आभार मानतो आणि एक विनंती करतो की आपल्या या कार्यक्रमानंतर या गोड गोड जेवणाचा आस्वाद घेतल्याशिवाय खाली पोटाला कुणी जाऊ नये ही हात जोडून विनंती.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N news Marathi.